shreeswamisamarth. पंचामृत बनवण्याची योग्य पद्धत. आपल्याकडे पंचामृताला प्रत्येक पूजेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक पूजेमध्ये पंचामृत आवश्यक असतंच. खास करून महादेवांच्या पूजेमध्ये पंचामृताला विशेष महत्त्व आहे. पंचामृताला इतके महत्त्व का आहे आणि प्रत्येक भागामध्ये पंचामृत बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. नक्की पंचामृत बनवण्याची योग्य पद्धत कोणती आहे? चला तर मग पाहूया. पंचामृत म्हणजेच 5 पवित्र गोष्टींनी बनवलेला पदार्थ. साधारणतः दूध, दही, तूप, साखर, मध या 5 पवित्र गोष्टींपासून पंचामृत बनवले जाते. काही ठिकाणी 1-2 पदार्थ वेगळे वापरले जातात. देवतांना हे पंचामृत अतिशय प्रिय आहे अशी मान्यता आहे. देवतांना अभिषेक करण्यासाठी सुद्धा पंचामृत महत्त्वाचे आहे व त्याच पंचामृताचा नैवेद्य दाखवला जातो. पंचामृत माणसांनी ग्रहण केले असता माणसांच्या मनात सकारात्मक भावना निर्माण होते, कारण हे पंचामृत आरोग्यदायी आहे. त्यामुळे गर्भवती महिलांना सुद्धा पंचामृत घेण्याचा सल्ला दिला जातो. भक्तिभावाने जो पंचामृत ग्रहण करतो त्याला जीवनात सर्व प्रकारची सुख समृद्धी प्राप्त होते असे म्हटले जाते. भगवान शिवशंकरांना नियमित पंचामृताने अभिषेक केल्यास आरोग्याच्या समस्या दूर होतात, घरात सुख समृद्धी येते. म्हणून तर महाशिवरात्री असेल किंवा श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शिवशंकरांना पंचामृताने अभिषेक केला जातो. भगवान श्रीकृष्णांना सुद्धा जन्माष्टमी दिवशी पंचामृताने अभिषेक केला जातो. इतर अनेक देवतांच्या पूजेमध्ये पंचामृताला विशेष महत्त्व आहे. पंचामृतामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे दूध, दही, तूप, साखर, मध या गोष्टी असणे गरजेचे आहे. यामध्ये दूध, दही, तूप हे गाईच्या दुधाचे असेल तर अजूनच शुभ मानले जाते. पंचामृतामध्ये खडीसाखरेचा समावेश केला जातो, कारण खडीसाखर मधुर शिथिल आहे. पंचामृत बनवताना काही ठिकाणी गंगाजल असणे महत्त्वाचे मानले जाते, तर काही ठिकाणी प्रमाणामध्येही मतभेद असू शकतात. साखर, दूध, दही, मध, तूप किती प्रमाणात घ्यावे याबाबत काही मतभेद आहेत. काहींचं मत असं आहे की साखर 1 चमचा, मध 2 चमचे, तूप 3 चमचे, दही 4 चमचे आणि दूध 5 चमचे असावे, असे प्रत्येकाचे वेगवेगळे मत आहे. देवांना ज्या पदार्थाने अभिषेक घातला जातो ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा आरोग्यवर्धक आहेत. म्हणूनच तर त्याला पंचामृत असे म्हटले आहे. भगवान शिवशंकरांना अभिषेक घालताना जे पंचामृत बनवले जाते त्यामधील दूध हे कच्चे असावे, कारण भगवान शिवशंकरांना कच्च्या दुधानेच अभिषेक केला जातो. पंचामृतामध्ये तुळशीची पाने टाकून ग्रहण केल्यास कोणत्याही प्रकारच्या आरोग्याच्या समस्या होत नाहीत. पंचामृताच्या सेवनाने संसर्गजन्य रोग दूर राहतात असे म्हटले जाते. रोगप्रतिकारक शक्तीही मजबूत होते. चेहऱ्याचा रंग सुधारतो, चेहऱ्यावर तेज येतं. पंचामृतबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. पंचामृत हे त्याच दिवशी संपवावे. पंचामृत हे फ्रीजमध्ये ठेवू नका. पंचामृत दुसऱ्या दिवसापर्यंत ठेवू नका. पंचामृत हे अल्प प्रमाणातच घ्यावे. प्रसाद स्वरूपात घेताना 1 किंवा 2 चमचे घ्यावे. पंचामृत हे नेहमी उजव्या हाताने घ्यावे. पंचामृत नेहमी चांदीच्या भांड्यामध्येच ठेवावे. चांदीच्या भांड्यात ठेवल्यामुळे ते पंचामृत शुद्ध होते व अनेक रोग दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.